गारगोटीत दिवसाढवळ्या पाळत ठेवून चोरली जात आहेत वाहने. सराईत चोरट्याने गारगोटी शहर प्रांत कार्यालयासमोरील देव मोबाईल दुकानासमोर लावलेली राजू दबडे या व्यावसायिकाची Hero Honda Passion Pro MH 09 CG 1142 क्रमांकाची मोटारसायकल दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6:30 ते 7 वाजेपर्यंत दुकानाच्या अवतीभोवती फिरत पाळत ठेवून 7 वाजून 2 मिनिटांनी कोणी पाहत नसल्याचे लक्षात येताच दुकानापासून काही अंतर मोटारसायकल ढकलत नेऊन चोरी केली. या घटनेची दृश्य सीसीटीव्हीत कैद झाली आहेत. मुख्य वर्दळीच्या रस्त्यावर चोरी झाल्यामुळे सामान्य नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
नमस्कार, मी राजू दबडे बोलतो आहे. माझे एक 15 ते 20 वर्षापासून मेन रस्त्यावर नवीन प्रांत ऑफिसच्या समोर देव मोबाईल नावाने मोबाईल शोरूम आहे. या शनिवारी 27/12/2026 रोजी संध्याकाळी 7 वाजून 2 मिनिटानं माझी रेड ब्लॅक पॅशन प्रो माझ्या दुकानाच्या समोरून चोरीला गेली. तिचे CCTV footage नवीन प्रांत ऑफिसच्या ऑफिसमध्ये दिसते. या संदर्भात मी पोलीस स्टेशनमध्ये FIR दिली असून त्यांचे फुटेज मी त्यांना दाखवले आहे. पण या सगळ्यांच्याकडे कुणाचंही लक्ष नाही, त्यांचं दुर्लक्ष आहे आणि गारगोटी शहरामध्ये पोलीस स्टेशनची CCTV बंद आहे आणि हा सगळा प्रकार राम भरोसे चालला आहे. माझी गाडी गेली त्याप्रमाणे अजून काही लोकांच्या गाडी चोरीला गेलेल्या आहेत गेल्याच आठवड्यामध्ये आणि याची माहिती पोलीस स्टेशनला असूनसुद्धा ते काम करत नाही आहे. दिनांक 27 रोजी माझ्या दुकानाचे काम चालू होते बोर्डचे, त्यामुळे मी माझ्या दुकानाची CCTV काढून ठेवली होती आणि समोरच्या प्रांत ऑफिसच्या CCTVमध्ये तो 6:30 वाजल्यापासून 7 वाजून 2 मिनिटापर्यंत गाडी नेईपर्यंत तो रेकी करत होता. त्याच्या पाठीमागे बॅग अडकली होती, दिसत होतं. गाडी ढकलून नेताना सुद्धा त्यामध्ये आलेलं आहे आणि इतर सगळं पुढील CCTVमध्ये दिसू शकलं असतं, पण पोलिसांच्या नाहक त्रासाला कंटाळून प्रत्येक दुकानदाराने आपली CCTV आपल्या दरवाजाच्या मर्यादित केली आहे. त्यामुळे रस्त्यावरचं फुटेज हे दिसत नाही. याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. त्या.